नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, तुम्हाला बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
धामणगाव 7700, 7800 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 78, हा 7845 रुपया, 7845 संत भगतराव.
77 25 50, 700 15, 30, 30, 40, 78 40 रुपया 3 संत बघ.
आनंद
फटी पकड.
77 50, 7800 25, 30, 35, 7835 रुपये राधेश्याम.
शेतकरी मित्रांनो, 7845 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7840 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7835 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7505 रुपये रेंटच कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, 7840 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7845 रुपये. शेतकरी मित्रांनो, 7850 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस.
65, 700,
शेतकरी मित्रांनो, 7830 रुपये.
30, 50, 45, 50, 7800 5
शेतकरी मित्रांनो, 7860 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस.
10, 15.
शेतकरी मित्रांनो, 7555 रुपये रेंटच कापूस भाव. नो 7855 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7635 रुपये रेंटच कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.